मोबाईल ॲपद्वारे लोन घेतलेल्या इसमाच्या नातेवाईक आणि आजूबाजूच्या इसमांना नाहक त्रास देऊन त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ तसंच अश्लील भाषेत बोलणाऱ्या टेली कॉल सेंटरचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलं आहे. लोन घेतल्यानंतर बऱ्याचदा त्या माणसाच्या अवतीभोवतीच्या नातेवाईकांना कॉल सेंटरद्वारे अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केला जातो आणि त्यामुळे लोक अक्षरशः हवालदिल होत असतात. अशाच पद्धतीने एका कॉल सेंटरचा पर्दाफाश करण्यामध्ये खंडणी विरोधी पथकाला यश आलं आहे.
शुभम ओझा नावाचा त्याचा फा सिटीजन फायनान्सचा मालक आहे, त्यालाही या ठिकाणी अरेस्ट केलं. तर अशी माहिती समोर आली की हे जे सिटीजन कॅपिटल जे आहे हे कॉल सेंटर आहे आणि वेगवेगळ्या फायनान्स कंपनीसाठी हे रिकव्हरी एजंट म्हणून हे काम करतात. याच्यामध्ये slice finance, Kotak bank, I D F C first या बँकेचे रिकव्हरी एजंट म्हणून ही आउटसोर्सिंग करून सिटीजन कॅपिटल हे काम करत होती. आणि याच्यामध्ये यांनी व्होडाफोन इंडियाला सिम प्रोव्हाइड करण्यासाठी अप्लाय केलं होतं सिटीजन कॅपिटलने, परंतु त्यांची रिक्वेस्ट अमान्य झाली होती. त्यामुळे यांनी ह्या एजंटला राहुल दुबेला कॉन्टॅक्ट करून त्याच्याकडून बोगस बोगस पंचवीस सिम त्यांनी इश्यू करून घेतले. आणि हे बोगस सिम असल्यामुळे त्यांचा जो एम्प्लॉई आहे त्यांनी रँडमली त्या डेटामध्ये जो नंबर मिळाला कंप्लेनंटचा, त्यांना बोलताना लक्षात आल्यानंतर लेडीज आहे आणि मग अश्लील बोलणं आणि शिवीगाळ करणं हा प्रकार त्याच्यामध्ये केलेला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.